मिट्टू, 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 हा मिट्टू रे, काय झालं? पप्पी दे. हां हां, घे. हं, हं. पप्पी दे. <laughs> चला ना, चहा घ्या ना.
झाला का?
हो, इथं नाही, तिथेच चला. तोच खायची ना.
काम करायला लागलं माणसाने.
असं काम नसतात करत. तेवढ्यानं काय होते तरी? हे याला टाइमपास म्हणते.
मग तिथं काय करतो?
हां.
अरे, हे पाणी दिलं लागते ना.
चहा तर प्या, तोच खाणार नाही का? चला, या लवकर. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. मी पूजा, पूजाच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त, मजेत असणार आहात. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. तर आज आहे 31 तारीख आणि तुम्हा सर्वांना ॲडव्हान्समध्ये हॅपी न्यू इयर. आमच्या सर्व फॅमिलीकडून तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघू शकता, आम्ही आलेलो आहोत प्लॉटवर आमच्या घरी आणि इथे बघू शकता तुम्ही. हाय करा मम्मी. तर आज सकाळीच आम्ही आलेलो आहो, कारण की सकाळीच माझी आई आलेली आहे. तर ती कशासाठी आलेली आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा. पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही आत्ता घेणार आहोत चहा. तर इथे तुम्ही बघू शकता, चहा वगैरे आपला चाललेला आहे आणि कामंसुद्धा चाललेले आहेत मस्त. आणि गावाकडून काय काय आणलेले आहे स्पेशल, तर ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की वॉच करा.
ते थैली घे जा बरं बुवा.
तर आत्ता सर्वात आधी आम्ही चहा घेणार आहोत. चहा मी घरून बनवून आणलेला आहे आणि सगळं सामानसुद्धा आणलेलं आहे मस्त. तर बघू शकता तुम्ही काय काय आणलेलं आहे, तर मी तुम्हाला दाखवते.
इथं कोणाच्यासारखं.
तर इथे बघू शकता तुम्ही, डाळ आणलेली आहे हरभऱ्याची. चहा आपला मी घरून बनवून आणलेला आहे. परत हे पातेल माझं काढ झालं आता.
आता फक्त गरम करणं चालू आहे.
हे आहे तुरीच्या शेंगा.
मोबाईल बंद करावा का?
या मस्त आपण या वर्षी पहिल्यांदा तुरीच्या दाण्याची भाजी खाणार आहोत, शेंगाची ने.
नवीन वर्षात.
नवीन वर्षाची सुरुवात.
आपण 2024.
बापरे, हे बघा खजिना. आणि इथे बघू शकता, छान अशी हरभऱ्याची भाजी, ताजी ताजी हिरवी भाजी आणलेली आहे.
इथं आहे ना, इथं आणलेलं.
आणि हे दारातले जे झाड आहेत हे सुद्धा आणलेले आहेत.
त्याची काही गरज पण नाही. जाऊ दे ना, आमच्या घरी काय आहे?
आता मस्त लावायचे. आणि मिठू आणलेला आहे घरून. <laughs> सगळे कशाला काढले मम्मी?
ते हवा खातात ना बाई, नाही तर मग ते कदरल्यासारखे होतात ना.
इथे उडदाची डाळ आहे, हरभऱ्याची डाळ आहे, तोस आणलेले आहे. मस्त चहा तोस खायचं आहे.
ते हवा खातात, ते रातभर दाबून दाबून ठेवल्या नाहीत शेंगा.
मस्त आता आम्ही चहा वगैरे घेणार आहोत, तोस खाणार आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही स्वयंपाक करणार आहोत चुलीवर ते पण. आणि छान असं ऊन पडलेलं आहे कवडं कवडं. आणि छान आता मस्त दाण्याची भाजी, हरभऱ्याची भाजी, मी पीठ आणलेलं आहे घरून बाजरीचं, तर बाजरीच्या भाकरी वगैरे करायच्या मस्त. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की वॉच करा. तर चला मग.
बस त्याच्यावर ठेव. बाबा लयच बुरकी झाले रे. कधी जाईल रोज.
<laughs> खा.
हो, ते प्लॉटवर बाईना चहा करून आणला होता ना. हा. दोन पेंटर पाहिजेत आम्हाला, तर त्यासाठी नाक्यावर जाऊन पहिले दोन पेंटर बघायला लागेल आणि एक खोदकाम करणारा पाहिजे, जेणेकरून ते प्लंबरसाठी, हेल्परसाठी होईल आणि खोदून पाईप टाकण्यासाठी करता येईल.
हेल्पर.
दोन माणसाची गरज आहे कलरसाठी आणि एक माणसाची गरज आहे हेल्परसाठी, बिगारी कामासाठी.
बिगारी बिगारी.
तर बघू आता तिथं गेले.
तर काही छानपैकी मस्त चहा वगैरे घेतलेला आहे, टोस्ट वगैरे खाल्लेले आहेत. आणि आता आम्ही दोघं जण निघालेलो आहो नाक्यावर. तर आपल्याला दोन पेंटर पाहिजेत आणि एक आपल्याला बिगारी पाहिजे, कारण की आपलं जे याचं आहे प्लंबरिंगचं काम आहे ते थोडंसं बाकी आहे. बोरपर्यंत आपल्याला खोदायचं आहे आणि पाईपलाईन अंडरग्राऊंड करायची आहे आतमधून आणि बाहेर चंबरमध्ये पण पाईपलाईन आपल्याला टाकायची आहे, त्यासाठी पण खोदावं लागणार बॅक साईडनी. तर त्यासाठी एक बिगारी लागेल आपल्याला आणि दोन पेंटर्स लागतील. त्यासाठी आम्ही आता नाक्यावर निघालेलो आहोत आणि बघू आता तिथे गेल्यानंतर की दोन पेंटर भेटले तर 2 तारीख द्यायची आहे, कारण की 2 तारखेला आपल्याला करायचं आहे. उद्या 1 जानेवारी, तर उद्या ऑब्व्हियसली भीमा कोरेगावला जायचं आहे. तर 2 तारखेला आपण करायचं आहे कामं. तर आत्ता आम्ही निघालेलो आहो. आई तिथेच आहे. आईनी दाणे वगैरे काढत आहे ती. आता आम्ही जाऊन येतो तोपर्यंत. तर चला मग.
हे बघा, स्वयंपाक बनवणं चालू आहे.
या जेवण करायला.
बाहेरच. हरभऱ्याची भाजी एवढी कशाला आणायची? अरे बघा, ही हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची भाजी गावाकडली हिरवी तयार बनणं चालू झाली. मागच्या वेळेस हरभऱ्याची भाजी केली होती ना, कशाची केली होती?
मागच्या वेळेस कुठे गेली ती हरभऱ्याची भाजी?
नाही नाही, हरभऱ्याची.
मस्त. काय दाण्याची चटणी.
हं. ते कशाची भाजी केली ते?
माग मटण आणलं होतं, मटण. चला, थोडस घालायचं पाणी.
बरं.
आणि याच्यामध्ये घालायचं मीठ. हा? मीठ घालायचं याच्यामध्ये. असं मीठ घालायचं पूर्ण याच्यामध्ये. या माझ्या हातचं जेवण करायला सगळेजण. आतमध्ये काम चालू आहे. काय काम चाललंय?
क्लास चालू ना, क्लिअर करायचं.
वाव वाव वाव, बघा साहेबांचं काम किती भारी काम केलं. हे एक नंबर. हे बघा, सगळं घासून घासून दरवाजा स्वच्छ केला. भारी भारी केलं. चला आता जेवण करा. हां, तर इथे बघू शकता आपल्या छानपैकी भाकरी आहे, दाण्याची चटणी आहे आणि ही आपली हरभऱ्याची भाजी आहे आणि हे दोन मी घरून आणलेत. इथं बसा ना तुम्ही.
हात धुयेल पण.
हा धुवेल नळाचं पाणी. हा आपला छानपैकी गाजराचा हलवा आणि हे आपलं भरीत. इथे मग मी इथे बस ना.
ठीक आहे, पृष्ठ घ्या मग. पृष्ठ घ्या, पृष्ठ घ्या.
तिथे बस मग पृष्ठ.
कुठे नाही त्याला काय आपल्याला वापरा लागत नाही.
छान असा बेत आहे.
पाण्याचे दे बा.
करा जेवण.
काय?
बघा बरं कशी लागते सांगा. हा.
मस्त लागतं.
हाय बाई बाई खा.
हो बा. मस्त लागतं. दरवाजा घासला ना त्याच्यामुळे चांगला दिसायला लागला, माती लागली.
<laughs>
हरभरे रात्रीच नाही खायची.
कशी लागते?
चांगलं लागते. कांदा घ्या ना.
घेऊन कांदा. एक नंबर आहे. हरभऱ्याची भात भाकर कोणी दिली? मस्त लागते हरभरे. मी फक्त हरभऱ्याची भाजी आणि भाकर याच्यासोबत पूर्ण जेवण करू शकतो. घरी जाऊन पूर्ण भाजी करणार मी, फ्रीजमध्ये ठेवणार करून. एक नंबर. हा. किती वर्षानंतर खाल्ली मी हरभऱ्याची भाजी.
तर गाईज, आज बरेचसे कामं झालेले आहेत आणि आत्ता आम्ही निघलेलो आहो घरी, तुम्ही बघू शकता. तर आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला, आपलं जेवण गावरान पद्धतीचं अस्सल मराठमोळं जेवण कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पूजेच्या दुनियेला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या पुरती मी तुमची इथंच रजा घेते. भेटते तुम्हाला लवकरच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.